नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दहावी दोन हजार सव्वीस परीक्षा वेळापत्रक, म्हणजेच कोणत्या दिवशी कोणत्या विषयाची परीक्षा आहे ते सर्व ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. तर आपण वेळापत्रक आणि महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत त्या सूचना आपण पाहणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये आपण जो टाइम टेबल पाहणार आहोत तो सेमी इंग्लिशचा टाइम टेबल पाहणार आहोत. पहिला पेपर असणार आहे मराठीचा. तर मराठीचा वीस फेब्रुवारीला पेपर आहे. पहिला पेपर अकरा वाजता पेपर आहे आणि तीन तास पेपराला असणार आहे. दुसरा पेपर असणार आहे संस्कृतचा. तर इथे संस्कृत सेकंड लँग्वेज, द्वितीय भाषा, आणि इथे सुद्धा संस्कृत संस्कृत दोन टाईपचे पेपर आहेत, ते पाहून घ्या. सव्वीस फेब्रुवारीला आहे पहिला पेपर, म्हणजेच अकरा वाजता असणार आहे आणि दुसरा म्हणजेच तीन वाजता. नंतर इंग्रजीचा पेपर असणार आहे तो म्हणजेच अठ्ठावीस फेबला. ड्युरेशन असणार आहे तीन तासाचा आणि टायमिंग असणार आहे अकरा वाजता पेपर असणार आहे. नेक्स्ट पेपर असणार आहे हिंदीचा. तर हिंदी इथे दोन आहेत, एक संयुक्त हिंदी आहे आणि एक सेकंड थर्ड लँग्वेज हिंदी. तर दोन तारखेला तो पेपर असणार आहे, दोन मार्चला. एक तीन तासाचा पेपर असणार आहे आणि एक दोन तासाचा पेपर असणार आहे. गणित भाग दोन, जॉमेट्री मॅथमॅटिक्स टू, सहा मार्चला पेपर असणार आहे. ड्युरेशन असणार आहे दोन तास आणि अकरा वाजता पेपर असणार आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान, सायन्स अँड टेक्नॉलॉजी एक, हा पेपर असणार आहे नऊ मार्चला. सायन्स अँड टेक्नॉलॉजी टू, विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन, अकरा मार्चला पेपर असणार आहे. ड्युरेशन असणार आहे दोन तास आणि अकरा वाजता पेपर असणार आहे. नंतरचा पेपर असणार आहे चौदा मार्चला, इतिहास आणि राज्यशास्त्र, history and political science. Duration असणार आहेत कालावधी दोन तास आणि अकरा वाजता पेपरला सुरुवात होणार आहे. आणि शेवटचा पेपर असणार आहे तो म्हणजेच जिओग्राफी भूगोल, सोळा मार्चला. ड्युरेशन असणार आहे दोन तास आणि अकरा वाजता पेपर सुरू होणार आहेत. हा आपण सेमी इंग्लिशचा टाइम टेबल आपण पाहून घेतलेला आहे पंचवीस आणि सव्वीसचा. तर आपण महत्त्वाच्या सूचना आहेत त्या महत्त्वाच्या सूचना आपण पाहून घेऊया, अत्यंत महत्त्वाचे आहेत. आपण पहिली सूचना पाहून घेऊया. परीक्षा सुरू होण्याच्या किमान तीस चाळीस मिनिटे अगोदर आपण परीक्षा केंद्रावर पोहोचलो पाहिजे. दुसरी सूचना आहे ओळखपत्र, आपला हॉल तिकीट असतो, स्कूल I D असते, ती आपण सोबत ठेवली पाहिजे. दुसरं म्हणजे हलकी एक आपण पाण्याची बॉटल घेऊन जाण्याची गरज आहे आपल्याला. आपल्याला तिथे जर तहान लागली तर आपण तिथे पाणी पिऊ शकतो.
पुढची आहे सूचना, घड्याळ, पेन, पेन्सिल, रबर हे जे आपल्याला लागणारे साहित्य आहे, एक कंपास बॉक्स, अशा प्रकारे आपण आपल्याला ते सर्व साहित्य आपल्याला घेऊन जायचे आहे. वेळेचे व्यवस्थापन करा. परीक्षेसाठी प्रश्नांसाठी वेळ राखा. एखादा प्रश्न आपल्याला येत नसेल तर आपण तो स्किप करून पुढचा प्रश्नाला आपण सुरुवात करूया. म्हणजेच आपला जो टाईम असणार आहे तो बराच आपल्याला पा भेटणार आहे दुसरा नेक्स्ट क्वेश्चन सोल्व करायला. जो क्वेश्चन आपल्याला येत नाही तो आपण शेवटी सोडवूया. आणि आपण शेवटची सूचना पाहूया. उत्तरपत्रिका नीट वाचून आणि साफ लिहा. आपल्याला अगोदर प्रश्नपत्रिका वाचून प्रश्नांची उत्तरे आपल्याला एकदम उत्तरपत्रिका एकदम क्लिअरली लिहायची आहे. त्याच्यात आपल्याला खाडाखोड करायची नाही, म्हणजेच आपल्याला जास्त मार्क भेटू शकतात. आपल्याला सुटसुटीत लिहायचं आहे. तर अशा प्रकारे हा टाइम टेबल होता सेमी इंग्लिश. आपण महत्त्वाच्या सूचना देखील आपण पाहून घेतलेल्या आहे. विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा आणि जे काही अपडेट्स असेल टाइम टेबल साठी तर आपण तो नक्की पुन्हा आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.